चला तर आज पाहूया अष्टगंध जे आपण कपाळाला लावतो ते अष्टगंध कशा प्रकारे तयार करायचं आहे. सर्वप्रथम नावातच सांगितलं आहे अष्टगंध म्हणजे आठ प्रकारचे गंधकाने जे तयार झालं ते अष्टगंध. आपण काय केलंय, सर्वप्रथम आपण चंदन जे आहे ते लाकडाने चंदन सानावरती वाटून घेतलंय. आता जे हळकुंड आहे ते आपण याच्यावरती उगळून घ्यायचं. बघा थोड्याच वेळात या हळदीचं जे उगळून घेतलेलं जे असतं ते हळदीचा रंग निर्माण व्हायला चालू होतो. हळकुंड अशा प्रकारे आपण दमादमाने दमादमाने याच्यावरती उकळून घेऊ, सानावरच उकळून घ्यायचं. हे झालं दोन. आता हे तिसरं जे आहे ते आपल्याला झेंडूचं फूल याच्यात मळायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला गुलाब पाणी याच्यात ऍड करायचं. त्यानंतर देवीचा जो अंगाऱ्याचा भस्म असतो तो आपण याच्यात टाकणार आहोत, थोडासा टाकायचा, अगदी थोडासा. त्यानंतर कुंकूची जी मात्रा आहे आपण याच्यात थोडंसं भस्म टाकतोय, अगदी थोडं. त्यानंतर याच्यात कुंकू टाकतोय, ते पण एकदम थोडं टाकायचंय. त्यानंतर गुलाल टाकतोय, ते पण एकदम थोडं टाकायचं. आणि त्यानंतर बुका टाकलाय. अशा प्रकारे हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला हे एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, या अष्टगंधाला भगवा कलर यावा म्हणून आपण याच्यात झेंडू आणि थोडीशी हळद आणखी ऍड करणार आहोत. भगव्या रंगाचं हे वाळल्यानंतर पूर्णपणे भगवा रंग याला प्रदान होतो, पण हे व्यवस्थित वाळवायचं आहे. केशरी रंगाचं झेंडूचं फूल आपण घेतलंय. हे नैसर्गिक पद्धतीने अष्टगंध निर्माण कसं करायचा हे तुम्हाला सांगितलं. याच्यात केशरची काडी कस्तुरी आपण ऍड करायची आहे, ते आपण ऍड करू शकतो, आपल्या इच्छेनुसार आहे. मी काय याच्यात टाकलं नाही. आता हे सगळं मिश्रण बघा एकत्रित केलंय. याच्यात आपण थोडंसं पाणी टाकू आणि याला पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचं आहे. किती छान असा केशरी रंग याला सुटायला लागला. आणि याला जसं व्यवस्थित तुम्ही वाळवताल, जेव्हा आपण याला व्यवस्थित वाळू, याला एक वेगळाच रंग आणि वेगळा स्मेल येणार आहे. अशा प्रकारे अष्टगंध आपल्याला तयार करायचा. आता याला आपण वाटीत काढून घेत आहोत. अशा प्रकारे हा अष्टगंध तयार झालेला आहे. आणि आता याला वाळू घालायचं आहे. वाळू घातल्यानंतर याची पावडर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि त्यानंतर मग तुम्हाला जसं लागेल तसं आपण हातावरती असं घेऊ शकतो आणि गंध करू शकतो. ओम.